आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या हस्ते दत्तगड देवस्थानाचे महंत दहिफळे महाराज यांचा सत्कार केला जातोय. तर या सत्कारादरम्यान दहिफळे महाराजांनी बोरीगावातील देवस्थानासाठी सभागृहाची देखील मागणी केली. तर आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी सभागृहाची मागणी आपली लवकरच पूर्ण केली जाईल असं आश्वासन देखील दिलंय. दादासाहेब जाधव, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हा सत्कार होतोय.
काम करत असतात आणि सगळ्यांचं हित चिंतत असतात. तरी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण त्यांचा सत्कार करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊ. बाई.
जय जय करुणा येऊ गेले, जेथुनी जोका वारा उसळे, त्याच्यानी वाते विघ्न पळे. जय जय करुणा येऊ गेले, जेथुनी जोका वारा उसळे, त्याच्यानी वाते विघ्न पळे. विघ्न अंतक म्हणती तुझला, हाती शंख चक्र गदा पद्म हस्ते, जटाधारी भस्म अंकित, पायी खडावा वाजते, चारी दिशांच्या चौघडा गरजते, पिशा भूते भयभीत पळते. ओम नमो आत्री नंदनाय नमः, अमरजा संगमाय नमः, संगमेश्वराय नमः. अशा माझ्या सावंत साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि बोरीचा उद्धार हो आणि माझ्या काल भैरवनाथाला सभा मंडप तुमच्या हस्ते हो एवढीच अपेक्षा. जय शिवाजी, जय शिवाजी, शिव हर हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
महाराजांनी जे साहेबांकडे मागणी केली, साहेबांचं मन फार मोठं आहे. कुठे जाऊ द्या, जे मागणी असेल सरपंच जे बोलतील ती तुमचं मागणी होणार आणि लगेच कार्य काम चालू होणार, असे आमचे लाडके सावंत साहेब आहेत. त्यामुळं जे काय तुमचं असेल शंभर टक्के काम होणार आहे. फक्त मी साहेबांना विनंती करतो की ताई, तुमची काय मागणी आहे ते तुम्हाला सर्व भेटणार आणि साहेब समोरच बोलतील तुमच्या समोर, तुमचं निवेदन घेणार, तुमच्याकडे लोक येणार, तुमचं काम मार्गी लागणार.
सन्माननीय सरपंच ताई निवेदन देताना सन्माननीय पालकमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांना आजच्या कार्यक्रमासाठी सर्वात मोठी मागणी महाराजांनी केली मंडपाची, आणि हा सभा मंडप
तुम्ही कुठं सिमेंट रस्ता मागायला मागितलंच नाही. ऐक,
निवेदन स्वीकारल्यानंतर त्याची उद्घोषणा सन्माननीय मंत्री महोदय या ठिकाणी करतील. ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ व जोगेश्वरी माता.
ताईने जे कामं दिलेले आहेत, खरं तर आज या भैरवनाथाच्या प्राणप्रतिष्ठे दिवशी ताईंची मी सगळी कामं मंजूर करतोय, ह्या गावाला भेट देतोय असं समजायला हरकत नाही.
धन्यवाद.
आज सभामंडप आहे, पंचवीस पंधरामधली कामं आहेत, ती कामं आमच्या तालुका प्रमुखांना सांगतो की आता आजच मेसेज आला आहे की सहा कोटीचे नवीन कामं आपली मंजूर झाले, दोन कोटी वाशी, दोन कोटी भूम आणि दोन कोटी परांडा. दोन कोटी भूमची मी नानाला सांगितले, दोन कोटी आपल्या वाशीची तुम्ही द्या, त्याच्यात ही सगळी कामं पंचवीस पंधराची सगळे रस्ते करून घ्या. बाकीची कामं तर आपल्या डी पी सीमधनं इथं ते मार्गी लावतोच. सभामंडपाचं वगैरे द्यायचं तरी माझा आमदार फंडच आहे, त्याच्यामुळं सगळी कामं मार्गी लावतील हे तुम्हाला वचन देतो. आ ते सांगितलं डी पी सीमधून ते देतोय, त्याच्यामुळं काय अडचण नाही.
विद्युतीकरण.
आता हे कामं आता आचारसंहिता वगैरे लागेल, त्याच्यात आपण प्रयत्न करू जितक्या फास्ट करून घ्यायचं, जे मिळतील तेवढे मिळतील, पुन्हा आचारसंहिता संपल्यानंतर बाकीची कामं चालू करू. ठीक आहे.
धन्यवाद साहेब.